आणि मला वाटतय जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये जंगली रंगी खेळण्यापेक्षा अडचणी भानगड असे झाले की यांना सुधारणंच गेले ये नाही मायचा त्याच्यावरती भाग नाही चाळीस आमचे आमदार सोडून आखी शिवसेना घेतली चालेल त्याच्यावर मी भाग नाही बहुती सुद्धा राष्ट्रवादी सोडून आरोपी बोके पक्षात हे <laughs> ताब्यात <ते था>। घेतले <laughs> काँग्रेस फक्त बसले तिथे तुमचा प्रादेशिक पक्ष नाही राष्ट्रीय पक्ष म्हणून नाहीतर तुमचा मी हात घेऊन तुम्हाला बाळकिंडीची पाळी घेतली त्याच्यातरी काय खिडक्या घेतल्यात तोडून आणि मनसेचं इंजिन टीम एवढं करून विश्वास येणार अजून समाधान होईल नाही मला आपल्या सगळ्यांना एवढं सगळ्यांनाच ना म्हणून म्हणजे मोदी साहेब तुम्ही बी येऊन जावा बघू काय होते आणि साहेब मोदीच्या सगळ्यात खालच्या माणसाला म्हणावं लागत होतं इतर दोन बोला केलं बोला केलं बोला केलं

तुम्हाला एवढंच सांगायचं की ओम राजेनं आज निवडणुका निवडून काल फोन जाऊन रेकॉर्डिंग केलेली नाही ओम राजेनं पाच वर्ष आणि माझी गमत सांगतो माझ्या एका फोनवर आठशे ने नऊशे फोन येते अशी चार फोन आहेत आपले एका फोनवर आठशे म्हणलं तर चार फोन किती झाले आठशे बत्तीसशे

ठिकाणी पण ज्या बिचारा शेतकऱ्याला एकच डीपी बदलून दिला असेल कुणाचं पीक कर्ज करून दिला असेल कुणाचं शैक्षणिक कर्ज करून दिला असेल कुणाचा वारसाचा फिरवडला असेल कुणाच्या मंडळी त्या ठिकाणी दिले वाट्या दिला असेल माझा साधा शेतकरी हे बोके जरी फुटले फे घेऊन तुमचा सगळ्यात जास्त आक्षीर मला सांगायचंय माझ्यावर काय वाटते ते आरोप करणाऱ्याला त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही साहेब जर आम्ही टक्केवारी घेतली असती तर सामान्य शेतकऱ्यांना त्याच्या कष्टातली दहा हजार रुपये आणून दिले नसते आणि गौडी काम करणाऱ्या साध्या गवड्यांना त्याचे अकराशे रुपये मला दिले नसते माझी मग बहिण आठव आठवीत शिकणारी तेरा वर्षाची चिंता फोटी

साहेब जी निवडणूक पैसा होती आज ती निवडणूक माणूस आहे भगवंताच्या साक्षीला सांगतो की हा ओम राजे मागचे पाच वर्ष एक मिनिट एक सेकंद थांबला नाही जिथे कुणा अडचण घेईल त्या प्रत्येक क्षणी तुमच्यासाठी ओम राजे त्या ठिकाणी तुमचा मला आपल्याला सांगायचंय बेमानी बेमानीनं कमवलेल्या पैशाला बेमानी करणं जगातली सगळ्यात मोठी इमानदारी <गण> आहे साहेब राऊत गाडीमध्ये राहणार इच्छुका माणसं मला फोन करून सांगते एक लाखात शहरात तर बोलते सुभाषनगर चौक शुभीकरणासाठी आठ लाख रुपये दिले लहुरी वास्ताद चौक सुशोभीकरणासाठी आठ लाख रुपये दिलेत भीमनगर अशोक स्तंभासाठी दहा लाख रुपये दिलेत जैन मंदिर ब्लॉक साठी दहा लाख रुपये दिले जाणीव फाउंडेशनच्या स्मशानभूमीसाठी दोन लाख लाख रुपयाचे दिले बांधवानु हे खासदार निधीतून दिले जर आपल्या आमदार साहेबाला जर माहिती करता आलं तर तेवढं करून द्यावं माझी विनंती नैतिक केले आणि प्रामाणिक केले आता माझे आपल्या सगळ्याला विनंती आहे की एवढ्या शक्तीच्या विरोधात फक्त एकता ओम माझे आणि साथीला मला वाटते सोपलत आहे बहुत मी सगळे निष्ठावंत माणसं उभे आहेत आपल्या सगळ्यांना एकच विनंती आहे त्या ठिकाणी मतदान करत असताना आपलं चिन्ह कोणत्या कोणतं चिन्ह ढगापर्यंत पोहोचवा आणि तुम्हाला सांगतो बांधवांनो आता खरी लढाई आहे सुद्धा दोन दिवस दोन दिवस खरी लढाई आहे आता तुमच्या सगळ्याच सरकारी त्या ठिकाणी आवश्यक आहे महाविकास आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्याला सांगतो